राहणार सांगोला गावडे वस्तीवर एक 12च्या दरम्यान ते ड्रोन आलेला. मी आपलं सजन सज दोंडा घेतला आणि खाली त्याला पाडला आणि इथं सांगोला पोलीस स्टेशनवर जमा केला.
नमस्कार. या बाजारात करून दावलं सांगोला तालुक्यामध्ये गेल्या 8 दिवसापासून की बाबा रात्रीचे ड्रोन फिरतात, चोरीचं वातावरण आहे, चोरी करतात लोक, घरं फोडली आहेत, काय काय ठिकाणी व्हिडिओ आलेत घरं फोडलेले आहेत. पण काल अशी घटना घडली. ह्या नाव काय?
प्रकाश सिद्धेश्वर गावडे.
प्रकाश सिद्धेश्वर गावडे ह्या भादरान काय केलं, ह्याच्या घरावरून ड्रोन जात असताना एका ठिकाणी बसून हातात दगड घेऊन तो ड्रोन पाडलेला आहे आणि तो ड्रोन सकाळी आज घेऊन पोलीस स्टेशनला, सांगोला पोलीस स्टेशनमध्ये जमा केलेला आहे. त्या भादराचं सर्व तालुक्याच्या वतीन व तरुणाच्या वतीन मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो की जे काम पोलीस प्रशासनाला जमलं नाही त्या ह्या धनगर समाजाच्या भादरान करून दावलेलं आहे की.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2 प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.